शिवसेनेत बंड झाल्यापासून उद्धव ठाकरे यांना अनेक धक्के बसत आहेत. अनेक विश्वासू लोकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उद्धव ठाकरे यांना पुन्हा एक धक्का बसणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला हा मोठा धक्का असणार आहे. नाशिकमधील शिवसेना नेते आणि माजी मंत्री बबनराव घोलप आज सहा एप्रिल रोजी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
काम करणार, कारण ते बाळासाहेबांना घेऊन काम करतायत, बाळासाहेबांच्या विचाराने काम करतायत आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर जाणं सोयीचं वाटतं आहे. जोपर्यंत भविष्य त्यांचं तोपर्यंत काम करेल, जोपर्यंत ते बाळासाहेबांना घेऊन आहे तोपर्यंत मी त्यांच्यावर राहील. ज्या दिवशी बाळासाहेबांना सोडतील त्यांना मी सोडून देईल.
आपल्याला मुख्यमंत्र्यांकडनं काही आश्वासन देण्यात आलंय पुढच्या,
नाही, आश्वासनच काही नाही. बाळासाहेबांचे विचार जोपासतायत एवढंच आश्वासन मला पुरे. नाही, नेतृत्व म्हणजे कळतच नाही मला की मिलिंद नार्वेकर कोण आहे, काही संबंध नाही शिवसेनेशी त्याचा. एक सचिव म्हणून आपण त्याला ठेवलं आहे, त्याचं तुम्ही ऐकता, त्याच्या निर्णयावर तुम्ही निर्णय घेता. पक्षामध्ये एवढले आम्ही पंचावन्न पंचावन्न वर्ष काम करतो, आमचं म्हणणं विचारात घेतलं जात नाही आणि एक शिपाई माणूस आहे तुमच्याकडे, त्या त्याचं म्हणणं तुम्ही विचारात घेता. मग काय चाललं शिवसेनेचं? आत्तापर्यंत अनेक नेत्यांनी आरोप केला की मी मिलिंदमुळे शिवसेना सोडली, मी मिलिंदमुळे शिवसेना सोडली आणि आता आम्ही पण त्याच्यामुळे शिवसेना सोडतोय. असं जर असेल तर शिवसेना आता ही परिस्थिती आहे, चाळीस चाळीस लोक, बारा तेरा तेरा खासदार निघून जात आहे, तरी पक्ष नेतृत्वाला जाग येत नाही. काही का घडतंय, का आपल्याकडून काही चुका होतात का, त्या सुधारायला पाहिजे का नाही पाहिजे? बाळासाहेबांचा करारी बाणा होता, नुसतं एक राजेबद्दल तक्रार केली, दुसऱ्या दिवशी राजेला काढून टाकलं. चंद्रमणीची तक्रार आली, दुसऱ्या दिवशी चंद्रमणीला काढून टाकलं. हा कोण माणूस आहे याला तुम्ही एवढं जीव लावताय, पक्ष फुटेपर्यंत तुम्ही त्याला जपताय? मला त्याचं गणित कळलं नाही, म्हणून त्यांचा लकलाप त्यांना हो आणि मी आपला माझा मार्ग शोधलेला आहे.
तुमची नाराजी जी आहे आणखी कोणी आहेत त्या ठिकाणी?
तेच सांगितलं ना मी, ही जी मंडळी डिस्टर्ब करतात मध्ये चांगलं काम चालू असताना, का माझं म्हणणंच ते, अजूनही माझं म्हणणं आहे की मला का काढलं तुम्ही? मला जर तुम्ही शा संपर्क प्रमुख केलं, मी तिथं शाखा बांधतोय, दर आठवड्याला इथून दोन दोन तीन तीन चकरा मारतोय आणि तिथे शाखा सगळ्या संपलेल्या होत्या, पदाधिकारी तिथं भ्रष्ट झालेले होते, तिथं साफसफाई करण्याचं काम मला दिलं आणि ते मी प्रामाणिकपणे करीत होतो. तुम्ही अचानक काढून टाकलं.
म्हणजे मिलिंद नार्वेकरांच्या सांगण्यावरून आपलं तिकीट कापलं असं म्हणायचं आपल्याला थेट?
हा तिकीट म्हणण्यापेक्षा मला शिवसेनेतूनच काढून टाकलं असं म्हणेल ना मी. आता तीन काही फती मी टप्प्याटप्प्याने मांडलेल्या आहे. माझ्या उपनेते पदाचा राजीनामा दिला, मग मी माझ्या शिवसैनिक पदाचा राजीनामा दिला. कोणी साधा विचारायला तयार नाही, मग तिथं माझी गरजच नाही किंवा मी त्यांना नको आहे असा त्याचा अर्थ होतो.
आपली पुढची भूमिका काय राहणार?
Audio.